Audio Jungle. Audio Jungle.
उन्हेरे आदिवासी वाडी शाळेला सुधागड तालुका मराठा समाज संस्थेकडून टीव्ही संच, डिजिटल पाट्या भेट, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुलले हास्य. सुधागड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या उन्हेरे आदिवासी वाडी शाळेला सुधागड तालुका मराठा समाज संस्थेच्या वतीने टीव्ही संच, डिजिटल पाट्या म्हणून भेट देण्यात आल्या. सुधागड तालुका मराठा समाज संस्था ही गेली कित्येक वर्ष तालुक्यासह रायगड जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक आणि कला क्रीडा क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करण्यासाठी कायम सहकार्य करीत आलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून सामाजिक बांधिलकी जपत गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा उन्हेरे आदिवासी वाडी या शाळेतील पहिली ते चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी, मुलांनी अभ्यासात अधिक रस घ्यावा, त्यांचे डिजिटल शिक्षण अधिक चांगले व्हावे, आदिवासी मुलांचा विकास व्हावा या उद्देशाने सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेच्या सर्व संचालकांच्या सहमतीने तसेच सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने शाळेच्या मागणीनुसार एक 40 इंची स्मार्ट कलर LCD TV, digital पाट्या आणि खाऊचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी मराठा समाज संस्थेचे अध्यक्ष धनंजय साजेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी धनंजय साजेकर, सुधागड तालुका मराठा समाज अध्यक्ष सुजित बारसकर, सरचिटणीस योगेश मोरे, खजिनदार अशोक शिंदे, जाप विभागीय अध्यक्ष अविनाश पवार, राबगाव विभागीय अध्यक्ष जीवन साजेकर, पाली विभागीय अध्यक्ष नरेश शेडगे, पेडली विभागीय अध्यक्ष अरविंद दंत संचालक, पत्रकार रवींद्रनाथ ओव्हाळ, विनोद भोईर, संदेश उतेकर, मुख्याध्यापक राम संकाय, शिक्षक पांडुरंग पारधी, शिक्षण समिती सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. या दिलेल्या विद्यार्थी उपयोगी व मौल्यवान भेटवस्तूंचे मुख्याध्यापक, सहशिक्षक, सहशिक्षकांसह संपूर्ण विद्यार्थी व पालकातून भेटवस्तू देणाऱ्या सुधागड तालुका मराठा समाज संस्था यांचे आभार व्यक्त करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी पाली प्रतिनिधी विनोद भोईर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.